फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांना आपण सामोरं जात आहोत आज खलापूर तालुक्यातील उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय अशी महायुती म्हणून या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत आणि या खालापूर तालुक्यातील चारही जिल्हा परिषद दोन भारतीय जनता पार्टी था था। दोन शिवसेना आणि पंचायत समिती गणातून पाच सीट भारतीय जनता पार्टी आणि तीन सीट शिवसेना अशा पद्धतीचं बळाबल घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत आपण आज पाहत आहे की संपूर्ण कलापूर तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद आज या माझ्या मतदारसंघातील या दोन्ही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे खरं तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची पारंपरिक अलायन्स आहे आणि आम्ही खला खोपोली नगरपालिकेमध्ये सुद्धा एक ऐतिहासिक विजय आम्ही या अलायन्सच्या माध्यमातून या महायुतीच्या माध्यमातून मिळवलेला होता आणि पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती कलापूर तालुक्यातील जिल्हा परिषदच्या निवडणुका पंचायत समित्यांच्या निवडणुकावर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वातावरण हा संपूर्ण तालुक्यामध्ये आहे हे पुढील नियोजन अजून स्पष्ट होईल परंतु या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्यामुळे आमची आमदार असतील खासदार साहेब असतील आमची सर्वांची एक सामूहिक जबाबदारी आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे आणि याच उद्दिष्टाने या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना जे जे उमेदवार या या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत त्यांना विजयी करण्यासाठी शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय महायुती सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभी राहणार रा. आहे महायुतीचे तीन पक्ष सोडले तर सहापूर तालुका असेल कर्जत तालुका असेल आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना एक सक्षमपणे गेली कित्येक वर्ष या संपूर्ण मतदारसंघावर शिवसेनेचं वर्चस्व या ठिकाणी आहे मधल्या काळामध्ये शिवसेना दुभंगली गेली शिवसेनेमध्ये दोन भाग त्या ठिकाणी झालेले आहेत परंतु आम्ही सगळे शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारांचे प्रेरित होऊन आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण पाहत आहे का संपूर्ण महाराष्ट्रातून शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेनाचा झंझावात आपण पाहताय की आज राज्यामध्ये दोन नंबरची पक्ष म्हणून शिवसेनेकडं पाहिलं जातं आहे आणि या शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात असताना उभाटाची जी काही राष्ट्रवादीबरोबर आघाडी झालेली आहे आसनारा आसनारा चा चा ही आघाडी सर्वसामान्य असणारा निष्ठावंत असणारा शिवसैनिक कदापि घड्यालाच्या चिन्हाचं बटन त्या ठिकाणी दाबणार नाही तो धनुष्यवानाचंच बटन त्या ठिकाणी दावेल कारण ही विकली गेलेली उभाटा आहे ती राष्ट्रवादीबरोबर तटकर्यांबरोबर विकली गेलेली आहे त्यामुळे त्यांची जी काय नेते जे विकले गेलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त जी सर्वसामान्य जी काय उबाटाचा असणारा शिवसैनिक असेल जो स्वतःला बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून बोलत असतील किंवा बाळासाहेबांचे विचार त्यांच्यामध्ये रुजले गेले असतील ते राष्ट्रवादीच्या घडाला घड्याला मतदान त्या ठिकाणी करणार नाहीत तर ते धनुष्यवानलाच त्या ठिकाणी मतदान करतील आणि त्यामुळे किती जरी त्या ठिकाणी आगा आघाड्या झाल्या तर या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय महायुतीचाच भगवा या ठिकाणी पडकेल एवढं मात्र या ठिकाणी अभिमानाने सांगतो